सात दिवसांपूर्वी भारत फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याला जवळपास तीन लाख रुपयांनी भर दिवसा लुटल्याची घटना घडली होती. तालुक्यातील मंगळूर बायपास रस्त्यावर घडली होती. या घटनेतील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहेत. गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने सदर गुन्ह्यातील सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके वय वर्ष पंचवीस व त्याचा भाऊ ज्ञानेश्वर वासुदेव सोळंके वय वर्ष बावीस हे दोघेही राहणार जांभा बुद्रुक, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला व अमरावती जिल्ह्यातील कार्तिक नंदू पवार वय वर्ष चोवीस राहणार बोरज, तालुका चांदूर बाजार या तिघांना मुद्देमालासह अटक केली आहे. आरोपीची दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ज्ञानेश्वर हा अमरावती येथे उत्कर्ष फायनान्स कंपनीला काम करून चुकला असल्याने भारत फायनान्स कंपनीचे कर्मचारी वसुलीकरिता गावोगावी फिरतात व त्यांच्याकडे भक्कम पैसा असल्याची माहिती त्याला होती. हे तिघेही घटनेच्या दिवशी सकाळपासून शहरातील या कार्यालयाबाहेर उभे राहून वसुलीसाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची रेकी करू लागले. जाणाऱ्यांपैकी लुटता येईल अशा वर्णनाच्या सळपातळ बांधा असलेल्या कर्मचाऱ्यांचा या तिघांनी टार्गेट केले. ठरल्याप्रमाणे पाठलाग करून मंगळूर दस्तगीरवरून वसुलीची रक्कम घेऊन परत येत असताना सुनसान रस्ता पाहून आरोपींनी मिरची पुडी आदित्य दांडगे यांच्या डोळ्यात फेकली व कर्ज वसुलीची बॅग हिसकावून पळ काढल्याची हकीकत समोर आलेली आहे. दरम्यान दत्तापूर पोलीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे ब्याण्णव अधिक चौतीस अन्वये डकैती व लुटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. गुन्ह्यांचा समांतर तपास केला असता तांत्रिक कौशल्याच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा मूर्तिजापूर तालुक्यातील जांभा बुद्रुक येथे राहणाऱ्या सचिन उर्फ शिवा सोळंके याने त्याच्या साथीदारासह केल्याचे उघडकीस आले. दरम्यान जांभा बुद्रुक येथील ऑटोस्टॉपवर गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने सचिन उर्फ शिवा, त्याचा भाऊ ज्ञानेश्वर सोळंके व चांदूर बाजार येथील चुलत मामा नंदू पवार या तिघांनाही अटक केली. सदरची कारवाई जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद बांभुळकर, पोलीस अंमलदार मंगेश लखडे, अमोल देशमुख, चंद्रशेखर खंडारे, सचिन मंगासे तसेच सायबर सेलचे पोलीस अंमलदार चेतन गुल्हाने, रितेश वानखडे, शिवा शिरसाट, सारिका चौधरी, चालक संजय प्रधान, श्याम मते, हर्षद घुसे या पथकाने केलेली आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.